आपण पाहत आहात streeshaktinews, मी रसिका. सकल मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटलांचा लोणावळ्यात मुक्काम होता. मात्र समाज बांधवांकडून ठिकठिकाणी होणारं स्वागत आणि समर्थकांच्या अलोट गर्दीमुळे ते पहाटे पाच वाजेपर्यंत पिंपरी चिंचवडमधून बाहेर पडू शकले नाही. पिंपरी शहरातील डांगे चौकात देखील त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर जरांगे पाटलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केलं आणि नंतर सभेला संबोधितही केलं. यावेळी मात्र त्यांचा आवाज अधिक क्षीण जाणवत होता आणि सततच्या प्रवासामुळे त्यांची प्रकृती देखील खालावत जात आल्याने त्यांनी अधिक काळजी घेणं गरजेचं आल्याचंही गरजेचं असताना देखील अशाही परिस्थितीत जरांगे यांनी निर्धार व्यक्त करत नागरिकांना सव्वीस जानेवारीला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करत मुंबईच्या दिशेने कूच केले.
दादा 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 हो ताई या खाली, ताई या आता खाली, ताई सहकार्य करा थोडं खाली या. तुम्ही इकडून या. ओ मामा.
ए अरे शांत राहा ना. मम्मी इकडे बघ. मम्मी.
बंधू आणि माता, सगळ्यांना एक विनंती आहे की आपल्याला आरक्षणाचा लढा आता शेवटच्या टप्प्यात, म्हणून आपण मुंबईकडे निघालो. सलग दोन दिवस झाले बोलतोय, त्यामुळे आवाज पण निघत. कालचा दिवस, आजची रात्र पण पूर्ण जागेची. आजचा दिवस आणि आजची पूर्ण रात्र, आता पण चार वाजले नाही, आवाज पण निघत नाही. परंतु तुम्हाला विनंती की आपल्या लेकरांसाठी हा संघर्ष सुरू आहे आणि हा संघर्ष आता शेवटच्या टप्प्यात. आपण मावळातील सगळ्या मर्द मावळ्यांनी सव्वीस जानेवारीला मुंबईकडे यावं. आपल्याला आरक्षण आणि आरक्षणाची लढाई जिंकायची. थोडी राहिली ते आता जिंकून परत येऊ. आणि आज आपण सगळेजण या महाराष्ट्रातील सहा कोटी मराठ्यांच्या हक्कासाठी आणि भविष्यासाठी आपण सगळेजण एक जीवाने एकजुटीने लढू. तुमच्या पाठबळाची आता मराठा समाजाला गरज आहे. आता हीच योग्य वेळ आहे समाजासाठी पाठबळ देऊन एकमेकाला साथ देण्याची. यावेळी सगळेजण आपल्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या लेकराच्या पाठीशी उभा राहा आणि सगळे मुंबईला या, एवढीच विनंती करतो.